त्यांचं होणे मग तुला वेगळं.
माने साहेब, आता तुम्ही एक अ, मुद्दा मांडला की रत्नागिरी मतदारसंघामध्ये बोगस तेवीस हजार मतदान झालेलं आहे, काय त्याच्या संदर्भात?
खरं तर कालच शिवतीर्थावर आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या विचारांचं सोनं आम्ही लुटून आज आलोय आणि सीमोल्लंघन आपण करतो. मला या निमित्तानं एक मुद्दा महत्त्वाचा मांडायचा आहे. तो केंद्रातले विरोधी पक्षनेते राहुल गांधी साहेबांनी जो मुद्दा मांडला होता वोट चोरीचा, त्या संदर्भातच रत्नागिरी दोनशे सहासष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला तेवीस हजार मतदार हे बोगस म्हणजेच दुबार वगैरे होते. याची आम्ही निवडणूक आयोगाला कल्पना दिली होती. Presiding officer S D O जे आहे त्यांनाही दिली होती, परंतु ती नावं मतदार यादीतली गेलेली नाही आहेत आणि त्यामुळं हा एक प्रकारचा घोटाळा या ठिकाणी आहे. आणि म्हणून माझी राज्य शासनाला निवडणूक आयोगाला विनंती आहे की ही तेवीस हजार मतं रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातल्या यादीतून वगळून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुका व्हाव्यात, ही आमची पहिली मागणी आहे. आणि हे लवकरात लवकर झाल्याशिवाय ह्या निवडणुका होऊ नयेत, कारण सहा तारीख काहीतरी निवडणूक आयोगानं सांगितले आहे मतदार याद्यांची त्या ठिकाणची रचना करण्याकरता. खरं तर आज एक वर्ष होऊन गेलेलं आहे, ही नावं कड रद्द झाली पाहिजेत. त्याशिवाय ह्या वर्षभरात जर काही बोगस नावं आली असतील तर त्याचा डेटा माझ्याकडे नाही आहे. त्या मतदारांनी जागरूकता राहून जे उमेदवार आहेत संभाव्य विविध राजकीय पक्ष आहेत त्यांनी त्याची दखल घ्यावी. त्याचबरोबर रत्नागिरीतल्या शहरांपासून ग्रामीण भागातल्या रस्त्यांपासून ते राष्ट्रीय महामार्गाचे रस्ते हे अत्यंत शासनानं पावसाळा दोन तीन दिवसामध्ये संपतोय, दिवाळीच्या पूर्वी ह्या रस्त्यांची दुरुस्ती करावी. जे ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर आहेत, आर डी सामंत कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांचे सगळे सहकारी यांनी हे रस्ते केलेले आहेत. तर ज्या रस्त्यांची दोन वर्षाची डी एल पी असेल त्याचं सिक्युरिटी डिपॉझिट आहे, ज्यांचं पाच वर्षाची डी एल पी आहे त्याचंही सिक्युरिटी डिपॉझिट आहे. या डिपॉझिटमधून हे रस्ते तात्काळ ठेकेदाराकडनं दुरुस्त करून घ्यावेत, अन्यथा त्यांना ब्लॅकलिस्टात टाकावेत. आणि रत्नागिरी नगरपालिकेतले रस्ते हे जर करण्याकरता त्यांच्याकडे जर पैसे नसतील तर या ठिकाणी जी घरपट्टी नगरपालिकेला मिळते त्या निधीतून त्यांनी हे रस्ते दुरुस्त केले पाहिजेत, अन्यथा आंदोलन करणार. आणि उद्या एक अनोखं आंदोलन आम्ही जनतेच्या सहकार्यानं करायचं म्हणतोय, सगळ्या जनतेनं त्याच्यात सहभागी व्हावं. उद्या बरोबर दुपारी बारा वाजता आपण रत्नागिरी जिल्ह्यात कुठेही असा त्या त्या ठिकाणी आपलं two wheeler, three wheeler, four wheeler, heavy vehicle जे असतील हे पाच मिनटं रस्त्यावरती थांबवून चक्का जाम त्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीनं आपापली वाहनं रस्त्यावरती थांबवावीत. एक दहा ते पंधरा मिनिटाचा प्रोटेस्ट त्या ठिकाणी करावा की जेणेकरून राज्य सरकारला कळेल की आज नेमकी वाहन चालकांची काय दैना आहे. आणि हे आंदोलन आमचं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नसून हे समस्त रत्नागिरीकरांचं आंदोलन करावं, अन्यथा जे ठेकेदार आहेत या ठेकेदारांवर कारवाई करून नवीन ठेकेदारांकडून दिवाळीच्या पूर्वी ही कामं करून घ्यावी.